नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तेवीस सप्टेंबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. अरबी समुद्र आणि अरबी समुद्रालगतची कोकण किनारपट्टी याच्या आसपासच्या परिसरामध्ये एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक हवेचा कमी दाबाचा पट्टा किंवा कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रालगतचे जे काही पूर्व भागातील राज्य आहे, जसं की आंध्र प्रदेश, तामिळनाडू या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. या प्रणालीमुळे देखील राज्यात पाऊस वाढणार आहे. आता लगेच दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये चिपळूण, रत्नागिरी आसपासच्या परिसरामध्ये तसेच गोरेगाव वगैरे या परिसरामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये होण्याची शक्यता आहे. या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहणार आहे. हेच वातावरण मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काहीसं पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे इतर भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस, जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त इकडं मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील आज पाऊस जोर धरणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये देखील वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये नंदुरबार, साक्री, नवापूर, अहवा या भागांमध्ये पावसाची शक्यता किंवा पावसाचा जोर जास्त राहील. बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी. या व्यतिरिक्त जळगाव आसपासच्या भागामध्ये तसेच धुळे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. पावसाचा पावसाचे जे वातावरण आहे ते बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मित्रांनो हा जो कमी दाब आहे किंवा हे जे पावसाचे वातावरण आहे हेच वातावरण आपल्याला संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागामध्ये देखील मित्रांनो पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूरच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच पुणे पुणे शहराच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत सर्वच भागामध्ये हलका ते मध्यम तर ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील देखील काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नांदेड, लातूर, धाराशिव मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे मध्यम पावसाची शक्यता. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये बीड आणि आसपासच्या सर्वच भागामध्ये पावसाचा जोर राहील. बीड, माजलगाव, केज, जामखेड आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. हा जो पट्टा आहे मित्रांनो, पैठणपासून तर इकडे बीड, माजलगावपर्यंत या पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तर भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस असेल. तुरळक भागामध्ये जोरदार तर दक्षिण भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो परभणी आणि हिंगोलीमध्ये रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्री काही काही ठिकाणी पाऊस या परिसरामध्ये वाढू शकतो, कारण की या भागातील जेच हे जे वातावरण आहे हेच वातावरण आणखी पूर्वेकडे सरकणार, त्यामुळे नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळू शकतो. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण होईल. हलक्या मध्यम पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. संध्याकाळपर्यंत जोर जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. एकंदरीत मित्रांनो आज सर्वाधिक पावसाचा जोर नाशिक, नाशिकच्या दक्षिण भागापासून तर इकडं दक्षिण कोकणापर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. कोकणालगतचा जो काही नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या परिसरामध्ये देखील जोरदार पाऊस आज बघायला मिळेल. सर्वाधिक जोर या पट्ट्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्या खालोखाल हे जे वातावरण आहे जसं आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल त्या त्या भागामध्ये पाऊस जोर धरत धरणार आहे. ही होती आज दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.